लोकसभा निवडणूक झालेल्या पराभवानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात आणली. या योजनेच्या माध्यमातून महायुतीने जोरदार प्रचार करत महिलांना, मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. मात्र निकालानंतर राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेवरून बरीच चर्चा सुरू आहे. नुकतेच महिला विभागाकडून जारी करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार राज्यात जानेवारी महिन्यात दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यात आला. विशेष म्हणजे गेल्या महिन्याच्या तुलनेत हा आकडा तब्बल पाच लाखांनी कमी आला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे सरकारचा आर्थिक तिजोरीवर भार पडत असल्याने असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर या योजनेचा फेर आढावा घेण्यात आला. त्यातून अपात्र असणाऱ्या महिलांना वगळण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. डिसेंबर महिन्याच्या लाडकी बहीण लाडक्या बहिणींची संख्या दोन कोटी शेहेचाळीस लाख इतकी होती. ती जानेवारीत दोन कोटी एक्केचाळीस लाख एवढी वाढली आहे. लाडकी बहीण योजनेतून कमी झालेल्या पाच लाख बहिणींपैकी अनेकांचे वय पासष्ट वर्षांहून अधिक असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यांना आता या योजनेचा लाभ होणार नाही. या योजनेतील अटीनुसार एकवीस ते पासष्ट वयोगटातीलच महिलांना महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. काय कारणे आहेत ते सुद्धा जाणून घेऊयात. तर मित्रांनो, दीड लाख बहिणींचे वय पासष्टहून अधिक झाले आहेत. योजनेच्या अटीनुसार पासष्ट वर्षापर्यंतच योजनेचा लाभ घेता येतो. दोन लाख लाडक्या बहिणींनी संजय ना गांधी निराधार योजनेचाही लाभ घेतलेला आहे. पुढील काळात नमो महिला सन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी बहिणींनाही योजनेतून वगळण्यात येणार असल्याची माहिती आहे. अडीच कोटींचा आकडा तीस लाखांवर आणणार, विरोधकांचा दावा दावा झालेला आहे. मित्रांनो, अडीच कोटींचा आकडा तीस लाखांवरच आणणार आहे सरकार, असं विरोधक म्हणतायत. लाडक्या बहिणींना अडोच अडीच कोटीपर्यंत गेलेला पंचवीस ते तीस लाखांवर आणण्याचे प्लॅनिंग सुरू आहे. जाहिराती देऊन लाडकी बहिणींना दिशाभूल करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदान घेण्याचा हा फंडा आहे, असा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. दरम्यान योजनेतील नियमाप्रमाणे पासष्ट वर्षावरील बहिणींना लाभ मिळू शकत नाही. घरात चार चाकी असलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही, असं अगोदर सांगण्यात आलेलं होतं. अनावधानाने किंवा नजरचुकीने या महिला योजनेत समाविष्ट झाल्या आहेत असतील तर त्या कमीत कमी झाल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना थांबवण्याचा कुठेही हेतू न नसून असं स्पष्टीकरण उदय सामंत यांनी दिले आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.